अय्यो प्रेमात हे ही असतं. हो, तेही असतं. Shubh Ashvika. अह Part one zero one hundred complete. So part one हंड्रेडमध्ये बघितलं होतं आपण, Ashvika सर्व विचारते Shubhला, तर Shubh सांगतो सर्व, हो खरं आहे म्हणून. आणि तसंच Ashvika खूप हर्ट असते आणि जाब विचारत असते की का केलं तू असं, आणि Shubh समजावतच असतो सगळं काही. Then मध्यरात्री Shubh एक लॉंग मेसेज टाईप करून सेंड करतो. सो आता पुढे बघू त्यावर Ashvika काय करते. Then message send करून तसंच फोन ठेवून देतो आणि फॅनकडे वॉलकडे बघत बसतो, जस्ट मनात शंभर विचार घेऊन. आणि मेसेज रिसीव्ह होताच Ashvika phone घेते, मेसेज रीड करते दोन ते तीन वेळेस आणि तसंच रिप्लाय टाईप करते. Shubh, मी तुझा मेसेज रीड केलं परत परत आणि मला एक एक शब्द खूप जास्त हिट केलाय. मी तुझं हेट करते म्हणून नाही, तर माझं तुझ्यावर अति प्रेम आहे ना म्हणून, आणि ह्या प्रेमाचा एक भागच आहे. करेक्ट. तुझा पास्ट होता, मी समजू शकते हे, पण एकदा जर आपण एकमेकांना ओपनली ॲक्सेप्ट केलं असेल फॉर सिरियस रिलेशनशिप, तर मला तुझं काहीतरी लपवणं, इवन ते कॅज्युअल असेल तरी ते आतून तोडून टाकतं पूर्ण मन. मी तुझ्यावर इतका विश्वास केला होता, मला वाटायचं की तू माझ्यापासून कधीच काही लपवणार नाही, पण तू लपवलं आणि आता सॉरी बोलतोयस. जे एवढं सगळं झाल्यावर सॉरीचं काहीच महत्त्व नसतं. मला माहिती आहे की तू कुठेही चीट केलं नाही आहेस, पण काहीतरी होतं ना, आणि ते न सांगणं सुद्धा कुठेतरी तेच फील करून देतं, लाईक चीटिंग, चीट केल्यासारखं वाटतंय. आणि मग तू बोलला आहेस कॅज्युअली, पण त्यापेक्षा हे महत्त्वाचं होतं की मला ते माहीत होतं की नाही. आणि हो, मी ओव्हर रिॲक्ट केलं असेल, मे बी तिचं बोलणं जास्तच मनाला लावून घेतलं मी, पण काय तू यासाठी खरंच ब्लेम करशील मला? कारण मला तुझ्याकडून कळायचं तर दुसऱ्याकडून कळत आहे, मग ह्यात माझी तरी काय चूक Shubh? Shubh, मी अजूनही कन्फ्युज्ड आहे. तुला माफ करावं की स्वतःला प्रोटेक्ट करून लांब व्हावं? प्रेम आजही तितकंच आहे, पण त्यात आता मला तितकीच भीतीसुद्धा आहे आणि या भीतीमुळेच खूप राग येऊन आहे मला, आणि मला खरंच काहीच कळत नाही आहे. मी काही फायनल डिसिजन घेऊ शकत नाही आहे आज, पण एक गोष्ट नक्की आहे, मला यातून बाहेर यायला वेळ लागेल. सो मला वेळ हवा आहे. आणि हा पूर्ण मेसेज Ashvika सेंड करून देते Shubhला. आणि तेव्हा वाजलेले असतात रात्रीचे एक अठ्ठावन्न, मीन्स कंप्लीट दोनच वाजलेले आहेत. बापरे. सो मग next day in the morning nine twenty seven A twenty seven A M Ashvika उठते आणि डोकं खूप जडजड वाटत असतं आणि मनात काहीच चालू नसतं, लाईक कंप्लीट ब्लँक. आणि मग तसंच उठून आधी फोन घेते आणि बघते काही मेसेज कॉल आलं असेल, पण Shubhने मेसेज सीन करून सोडलाय, कुठलंही रिप्लाय दिलेलं नाही. आणि मग Ashvika तसंच दोन मिनिट चॅट बॉक्समध्ये थांबते, जस्ट बघत असते शांतपणे आणि मग ल- तसंच ठेवून देते फोन. आणि शुभ आता नऊ बत्तीसला झोपून उठतो, मीन्स साडेनऊला, आणि तसंच फोन घेऊन मेसेज चेक करतो, पण शेवटचा मेसेज Ashvikaचा असतो, तर त्यावर रिप्लायला काही सुचत नसतं म्हणून सोडून दिलेला असतो आणि न्यू मेसेज पण कुठला आलेला नसतो. शुभ मेसेज टाईप करतो, ओके समजलं मला, ठीक आहे तू घे तुझा वेळ, अँड मेसेज डिलीट करतो. परत मेसेज टाईप करतो, I just want to see you once, no explanations, and then delete करतो. सो असं करून शुभ मेसेज सेंड करत नाही आणि तसंच ठेवून देतो फोन बाजूला. सो मग दोघेही ऑफिसला जाण्यासाठी फटाफट रेडी रेडी होत असतात आणि दोघांनाही रेडी होताना सगळंच सकाळचा रुटीन आठवत असतं, लाईक कसे ते कॉल्स मेसेजेस करायचे, एकमेकांना कनेक्टेड राहायचे, असं सगळं रेडी होताना काय काय मज्जा मस्ती करायचे, ऑफिसला निघायचे, सगळं फक्त आठवणीत राहिल्यासारखं दोघांनाही वाटत असतं. Then पावणे अकराला Ashvika ऑफिसमध्ये एंटर होते, लाईक हेडफोन्स घालून, no smile, no hi to anybody. तर कलिग असं बघताच विचारायला लागतात की अगं Ashvika काय झालं, सगळं ठीक आहे ना? तर Ashvika फेक स्माईल करते, हो ठीक आहे बोलून, आणि मग डेस्कवर बसते, आपला लॅपटॉप ओपन करते आणि तसंच शुभ पण आपल्या ऑफिसला जातो आणि लॅपटॉप ओपन करून स्क्रीनकडे बघत असतो. रोजच्या सवयीनुसार मेल ओपन करतो, पण मनात दुसरं काय चालू असतं ज्यामुळे लक्ष पूर्णपणे त्या विचारांमध्ये गुंतून असतो. आणि मग तसंच फोन घेतो आपला आणि Ashvikaची चॅट ओपन करतो आणि ओल्ड चॅट रीड करत असतो. तर तिथे Ashvikaचा असा मेसेज असतो, गेट वेल सून माय खडूस बेबी. तर हे रीड करताच स्माईल करतो शुभ. अहो <laughs> जुन्या आठवणी. अँड then तसंच करत लंच टाइम येतो, तरी दोघेही कॉल मेसेजपासून खूप लांब असतात. Then lunch करून कामात परत बिझी होतात आणि असंच इव्हनिंग होत आलेली असते आणि इतकं वेळ न बोलता राहणं हे दोघांसाठी फर्स्ट टाइम होतं आणि आतल्या आत दोघांनाही खूप जास्त लोनली फील होत असतं. Then फोर थर्टी एटला Ashvikaला येतो आयशाकडून फायनल मेसेज. तर मेसेज असतो, मुझे तुम्हें ऐसा कुछ सेंड नहीं करना था, बट स्टिल तुम डिजर्व करते हो उसके बारे में जानना जिसको तुम इतना ट्रस्ट करते हो. अँड एक Screenshot अटॅच्ड असते ज्यामध्ये ज्यामध्ये Screenshot ओपन करण्याच्या आधी Ashvika खूप घाबरलेली असते, हात असे थरथरत असतात, पण तरी हिंमत करून स्वतःला सांभाळत Screenshot ओपन करते. तर डेट असते सिक्स वीक्स आधीची, जेव्हा Shubh Ashvika दोघे रिलेशनमध्ये होते. तर Shubhचा फर्स्ट मेसेज असतो, हे आयशा, ऐसे याद आ गई थी तो मैसेज कर रहा हूँ, कैसे हो एंड कहाँ हो अभी, सब कैसा चल रहा है? Then Ayesha replied, ओहो फाइनली याद आई, I am still here and waiting for you, and बोलो और कब मिलना है, कहाँ मिलना है, जो हमने कभी फिनिश ही नहीं किया था. शुभ मेसेज सीन करतो पण रिप्लाय करत नाही यावर. हम्म.
Ashvika हे चॅट रीड करताच मनातच बोलायला लागते, सिक्स वीक्स आधीची आहे म्हणजे आम्ही सोबत असतानाच आहे हे. पण हा का तिला मेसेज केला? का बोलला असं सगळं? रँडमली कशी काय आठवण येऊ शकते? मी सोबत होते ना, मग तरी कसं? आणि यांचं काय फिनिश व्हायचं बाकी आहे अजून? Ashvika पूर्ण Screenshot नीट बघते, एडिटला एडिट वगैरे करून तर नसेल ना असं. Then खूप सुन्न होऊन बसते आणि मग खूप राग येतो. तर त्याच रागात हेडफोन्स आपल्या डेस्कवर फेकून देते आणि फोन घेऊन डायरेक्ट टेरेसवर जाते आणि वॉक करते. खूप रागात असते आणि दोन राऊंड मारून एका ठिकाणी शांत बसते. Then phone screen unlock करून शुभची चॅट बॉक्स ओपन करून शुभला मेसेज टाईप करायला घेते. तू बोलला कॅज्युअल होतं तुझं तिच्याशी बोलणं, ओल्ड स्टोरी आहे फक्त ही ती, हो ना? मग हे काय आहे सांग? अँड then Screenshot attach करून सेंड करते. हे तू आपण दोघेही रिलेशनमध्ये असताना केलं आहे, हे असं काहीतरी बोलणं असतं तुझं तिच्याशी आणि ह्याला तू कॅज्युअल बोलणं बोलतो. तुला सरळ काय ते विचारते, ती तुला हवी आहे का? आणि मी तुझ्यासाठी एक साईड सपोर्टर आहे का? लाईक जसं मन झालं तसं बोलायचं, भेटायचं, राहायचं, मनात येईल ते करायचं, नक्की काय? सांग मला आता खरं काय ते, आणि प्लीज हात जोडते तुझ्या पुढे, आता तरी खोटं बोलू नको. हां, फायनली मेसेज सेंट. Ashvika खूप रागात असते, खूप जास्त टेन्शनमध्ये असते. यावेळेस ती रडत नसते, पण त्याहीपेक्षा जास्त त्रासात असते. आणि मग तसंच शुभ जस्ट मीटिंगवरून येतो आणि फोन बघतो तर अश्विकाचा मेसेज असतो. तर तसंच वाचतो मेसेज पूर्ण आणि ती तुला हवी आहे का हा मेसेज परत रीड करता शुभ इन्स्टंट रिप्लाय बटनवर क्लिक करून टायपिंग स्टार्ट करतो आणि फुल फोकसने फुल लक्ष देऊन रिप्लाय टायपिंग करत असतो. So next part is coming soon guys. काय होईल, oh my god. Part one zero two मध्ये बघणार आहे आपण शुभ काय रिप्लाय करतो आणि कोणत्या प्रश्नावर कसं उत्तर देतो आणि ते वाचून Ashvika काय बोलते, कशी रिॲक्ट करते आणि हे सर्व पुन्हा किती वेळ सहन करावा लागेल अश्विकाला आणि स्टोरीमध्ये पुढे काय बघायला मिळेल तेही बघू. So writer, editor and voice Shubh Wasekar.